वंचित बहुजन आघाडी रायगडने दिला दणका, त्यानंतर तुपगाव बौद्धवाडीचा रस्ता अधिकाऱ्यांना सापडला. गेले पंचवीस ते तीस वर्ष तुपगाव बौद्धवाडीत कोणताही विकास निधी मिळालेला नसताना दहा लाख निधी रस्त्याकरता मंजूर झाला असताना अचानकपणे हा दहा लाख निधीचा रस्ता चोरीला गेल्याची अजब घटना खालापूर तालुक्यातील तुपगाव चौक या ठिकाणी घडली होती. तेथील ग्रामपंचायत सदस्य निलेश मोरे यांच्या सतर्कतेमुळे आणि पत्रव्यवहारामुळे ही बाब लक्षामध्ये आली. त्यानंतर सदस्य आणि गावकरी यांनी वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा अध्यक्ष दीपक गायकवाड आणि महासचिव धर्मेंद्र मोरे यांच्याकडे विनंती अर्ज करून पक्षामार्फत या सर्व घटनेचा शोध घेऊन न्याय मिळावा याकरिता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी आणि तुपगाव ग्रामस्थ यांच्या शिष्टमंडळाने उपअभियंता बांधकाम रायगड जिल्हा परिषद उपविभागीय कर्जत यांच्या दालनात भेट देऊन उप आक्रमक पवित्रा घेत झालेल्या प्रकाराचा निषेध व्यक्त करत संपूर्ण माहिती मागवली. तसेच सदर प्रकार अतिशय चुकीचा असून त्वरित सर्व चौकशी करून दोषींवर कारवाया करण्यात याव्या, नाहीतर पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. त्या अनुषंगाने तत्काळ सर्व प्रशासन खडाडून जागे होऊन सर्व माहिती आणि तपास पूर्ण करून उच्च दर्जाचा रस्ता बांधण्याकरिता सुरुवात करण्यात आली असून स्वतः जिल्हा पदाधिकारी या रस्त्याची पाहणी करण्याकरिता आले आणि कशा प्रकारे काम चालू आहे याची तपासणी केली. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हा अध्यक्ष दीपक गायकवाड, महासचिव धर्मेंद्र मोरे, तुपगाव ग्रामपंचायत सदस्य निलेश मोरे, लोकेश यादव, प्रवीण भालेराव, अनिकेत गायकवाड, विजय गायकवाड, भगवान बाबरे, गणेश बनसोडे उपस्थित होते. त्याचप्रमाणे संबंधित ठेकेदाराने प्रशासनाची खोटी माहिती देऊन फसवणूक केल्याबद्दल त्यावर लवकरच फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी पाठपुरावा करीत आहेत. दलित वस्ती सुधारणा अनुदानामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अफरातफर होत आहे असे निदर्शनास येत असून जिल्ह्यात पुन्हा अशा प्रकारे कुठेही घटना घडल्यास अधिकारी आणि संबंधित दोषींना धडा शिकवल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही असा इशारा देखील यावेळेला जिल्हाध्यक्ष आणि महासचिव यांनी दिलेला आहे.
आज आम्ही या तुपगाव चौक ठिकाणी वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्ह्याच्या वतीने सर्व आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि तालुक्याचे पदाधिकारी आपण इथे सगळे आज उपस्थित आहोत. गेले वीस पंचवीस दिवसापूर्वी आमचे जे इथले सहकारी आहेत, ग्रामपंचायत सदस्य जे निलेशजी मोरे साहेब आहेत, त्यांनी हा पूर्ण संपूर्ण पाठपुरा केल्यानंतर आणि जो बौद्धवाडीसाठी जो दहा लाखाच्या निधीतून जो रस्ता मंजूर झाला होता तो या ठिकाणी चोरण्याचा अक्षरशः म्हणजे चोरी करण्याचा प्रयत्न आणि हा निधी लाटण्याचा प्रयत्न इथले जे बदमाश कोण ठेकेदार होते आणि त्याला संगनमत ज्या अधिकाऱ्यांनी केला होता त्याला जाब विचारण्यासाठी आम्ही गेल्या वीस पंचवीस दिवसापासून हा पाठपुरावा करत असताना आज प्रशासन खडारून जागा झालं आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्ह्याच्या वतीने आम्ही या प्रकरणामध्ये सखोल चौकशीची मागणी केली होती आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर एक तीव्र आंदोलन या ठिकाणी उभारलं जाईल असा आम्ही सजड इशारा या प्रशासनाला दिला असताना आज या प्रशासनाला खडवरून जाग आल्यानंतर आज या तुपगाव रस्त्यातलं तुम्ही बघत असाल ते काम चालू झालेलं आहे आणि यातून सुसज्ज असा रस्ता या तुपगाव ग्रामपंचायतील आमच्या समाज बांधवाला मिळणार आहे. आणि या रस्त्याची म्हणून आम्ही आज स्वतः जिल्हा कमिटी आणि तालुक्याच्या पदाधिकारी येऊन स्वतः आम्ही पाहणी करत आहोत का हा रस्ता कोणत्या दर्जाचा होत आहे, का हे परत हे हरामखोर अधिकारी काहीतरी पैसे आणि किंवा निकृष्ट दर्जाचं काम करून काहीतरी यातून आर्थिक घोटाळा करण्याचा तो डाव या ठिकाणी आम्ही उधळून लावलेला आहे. आणि आमचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्या सर्व ग्रामपंचायतील लोकांना मी सांगू शकतो की या अशा व्यक्तीच्या पाठीशी आपण खंबीर राहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या वाड्या वस्तीचा निधी जाणार नाही. आणि याच चॅनलच्या माध्यमातून आम्ही नक्कीच असं या प्रशासनाला सांगू इच्छितो की या आम्ही या गेल्या दोन तीन महिन्याचा अभ्यास केला तर याच्यामध्ये जे दलित वस्तीचा जो निधी आहे तो या ठिकाणी लाटण्याचा, संगमत करून लाटण्याचा प्रयत्न करताना आम्हाला इथं कुठेतरी प्रशासन आणि इथं कुठेतरी ठेकेदार दिसतात. तर या येणाऱ्या काळात जर अशा कुठल्याही या रायगड जिल्ह्यात कुठेही असे प्रकार घडले तर त्या प्रशासनाला, त्या अधिकाऱ्याला चोप दिल्याशिवाय किंवा त्या अधिकाऱ्याला त्याच्या खुर्चीवरून खाली उचलल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी इथं शांत बसणार नाही. कुठला इतर ह्याकडून त्रास होत असेल तर त्याच्यासाठी आपण न्याय मिळवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी उभे आहेत. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.